प्रेमगंध ओला. वेड्या धुंदीत पाऊस घुसे डोंगर दरीत, वेड्या धुंदीत पाऊस घुसे डोंगर दरीत, खळाळत्या निर्झरास सुटे घेऊन धावत. वेड्या धुंदीत पाऊस घुसे डोंगर दरीत, खळाळत्या निर्झरास सुटे घेऊन धावत. कोण अडविल याला, कोण अडविल याला, नाही बांध या प्रेमाला. कोण अडविल याला, नाही बांध या प्रेमाला, घेई मिठीत धरेला, देई प्रेमगंध ओला. कोण अडविल याला, नाही बांध या प्रेमाला, घेई मिठीत धरेला, देई प्रेमगंध ओला. ओल्या गंधात भिजता, ओल्या गंधात भिजता, साज हिरवा चढता. ओल्या गंधात भिजता, साज हिरवा चढता, तिची कुस प्रसवते, बीज नवे अंकुरते. ओल्या गंधात भिजता, साज हिरवा चढता, तिची कुस प्रसवते, बीज नवे अंकुरते. नभधरेचा सोहळा, नभधरेचा सोहळा असा कौतुके रंगतो. नभधरेचा सोहळा असा कौतुके रंगतो, सान थोरांचाही मेळा त्यात बेभान नाचतो. नभधरेचा सोहळा असा कौतुके रंगतो, सान थोरांचाही मेळा त्यात बेभान नाचतो. असा गंधाळ पाऊस, असा गंधाळ पाऊस, चिंब झिम्माड पाऊस. असा गंधाळ पाऊस, चिंब झिम्माड पाऊस, मनी काहूर पाऊस, गुज हळवे पाऊस. असा गंधाळ पाऊस, चिंब झिम्माड पाऊस, मनी काहूर पाऊस, गुज हळवे पाऊस, गुज हळवे पाऊस, गुज हळवे पाऊस. धन्यवाद.